नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त अशी तिखट मिठाची पुरी. तर ह्याच्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेले आहे. इथे एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ चाळून घेतले मस्त. इथं दोन चमचे फक्त आपण डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्याला इथं लागणार आहे लाल मिरची पावडर घेतली आपण इथे एक चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा इथं आपण धना पावडर घेतली, अर्धा चमचा इथं जिरं घेतलेत आपण. आपल्याला इथं लागणार आहे थोडासा ओवा अर्धा चमचा, चवीनुसार मीठ इथं घेतले आपण, थोडासा हिंग, गरम मसाला पावडर घेतली इथं आपण अर्धा चमचा, थोडी कोथिंबीर, तळण्यासाठी तेल आणि पीठ मळण्यासाठी पाणी. सगळ्यात आधी आपण इथं गव्हाचं पीठ टाकतोय. इथं दोन चमचे भरून फक्त आपण हे मोजून डाळीचं पीठ घेतले, ह्याच्यामुळे जरा पोळी आपली छान होईल त्याच्यामुळे घेतलेली आहे. हे टाकूया. हळद अर्धा चमचा घेतलेली, लाल मिरची पावडर घेतली एक छोटा चमचा भरून, धना पावडर इथे घेतली आपण अर्धा चमचा भरून. इथं आपण जिरं टाकले अख्खं. इथं ओवा घेतलाय, ओवा जरा हातावर चोळून टाकूया म्हणजे पुऱ्या आपल्या खूप छान लागतील. हिंग टाकते इथे मी, गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ आणि इथं आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. सगळं पीठ आता मस्त एकत्र करूया. आणि तेल अजून तापलं नाही, थोडं गारच आहे, जरा फक्त इथं थोडंसं टाकून घेऊया एक चमचा भर. तेल व्यवस्थित मिक्स केले, मसाले व्यवस्थित मिक्स झालेत आपले. आता हे पीठ आपण मळून घेऊया छान. आपल्याला चपातीसारखंच पीठ मळायचं आहे, लागेल तसं पाणी टाकून. आता आपलं पीठ छान मळून झालं. आपण ह्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया.
मस्त आपलं आता हे पुऱ्यांचं पीठ झाले. अशा प्रकारे आपलं पीठ छान त्या पिठावर आपण झाकण टाकून एक पाच दहा मिनिटं फक्त व्यवस्थित ह्याला भिजून देऊया. नंतर पुऱ्या लाटायचं आपण. आपलं पीठ छान भिजले, बघू शकता तुम्ही, मस्त झालं. आता ह्याला परत आपण इथं पळपटावर घेऊया. अजून एकदा ह्याला मस्त मळून घेऊ. थोडं कोरडं पीठ टाकून आपण ह्याला मळून घेऊया, म्हणजे व्यवस्थित होईल. आपण इकडं तेल तापायला ठेवलेले आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ आपल्याला हे लाटायचं नाहीये. लहानपणी जेव्हा आपण शाळेत असायचो, आपली सहल जायची हिवाळ्यामध्ये, त्यावेळेस आपला महत्त्वाचा पदार्थ हा तिखट मिठाच्या पुऱ्या रात्रीच्याच बनवून ठेवायच्या. सकाळी मस्त डबा भरायचा आणि सहलीला जायचं. खूप चविष्ट लागतात, कुठेही प्रवासात नेल्या तरी छान लागतात. अशा प्रकारे ह्या डब्याच्या झाकणाने मी ह्या पुऱ्या करून घेतल्या. जास्त बारीक केल्या नाहीत आपण. मस्त आपल्या पुऱ्या तयार झाल्या. थोडंसं असं पीठ टाकते मी, म्हणजे पुऱ्या आपल्या जास्त चिटकणार नाही. थोडंसं ठेवून देऊया. आणि इकडे आपलं तेल पण तापलेलं आहे. आता आपण ह्यात एक एक पुरी सोडून देऊया. मस्त आपली पुरी फुगून निघाली, बघू शकता तुम्ही. कलर पण छान आलाय तिला. आता अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया पटपट.
आता तुम्ही अशा पुऱ्या पुऱ्या तुम्ही मस्त प्रवासात किंवा शाळेमध्ये डब्यात मुलांना दिल्या किंवा प्रवासात नेल्या तर खूप छान लागतात. आता एक पुरी आपण फोडून बघूया. मस्त झालं बघा, एकदम पातळ मस्त फुगलेली पुरी. ह्याला भाजीची वगैरे काही गरज पडत नाही, अगदी तशा जरी खाल्ल्या आपण चहासोबत वगैरे तरी छान लागतात. तर बघू शकता तुम्ही मस्त आपल्या तिखट मिठाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता इथं मी तळलेल्या खूप वेळ झालाय. ही पुरी मी सगळ्यात आधी तळलेली आहे. अजिबात बघा इथं चिमली नाही काही नाही आहे, अशीच आहे फुगलेली. सगळ्यात आधी आपण ही तळलेली आहे, मस्त झाली, जशीच्या तशी राहिलेली आहे. बघू शकता आपल्या ह्या पुऱ्या, हॅलो बघू शकता आपल्या पुऱ्या किती छान झाल्यात, मस्त झाल्या. तर अशा प्रकारे मस्त आपल्या ह्या तिखट मिठाच्या पुऱ्या छान अशा तयार झाल्यात, अशाच फुगलेल्या राहिल्यात. जवळजवळ आता मी दहा मिनिटं झाले ह्या मी तळलेल्या आहेत, पण अजिबात ही पुरी अशी चिमली गेली नाही, खूप जशीच्या तशी राहिली आहे. जर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.